सीना नदीला पुन्हा आलेल्या महापुरामुळे सोलापूर विजापूर राष्ट्रीय महामार्ग हत्तूर इथं बंद करण्यात आलेला आहे.
दोन दिवसांपूर्वी कमी झालेली सीना नदीची पाणी पातळी पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात वाढली आहे. चांदणी, खासापुरी आणि सीना कोळेगाव इथून पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळं नदीला पुन्हा एकदा महापूर आला आहे. यामुळं नदीकाठच्या रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण असून त्यांच्या समस्या अजूनही कायम आहेत. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळं सीना नदीला पूर आला होता. त्यानंतर पावसानं उसंत घेतल्यामुळं पाणी पातळी थोडी कमी झाली. त्यामुळं नागरिकांना दिलासा मिळाला होता. परंतु आता पुन्हा एकदा पाणी सोडल्यामुळं सीना नदीतील पाण्याची पातळी वाढली आहे. नदीच्या वाढलेल्या पाणी पातळीमुळं सखल भागांमध्ये पाणी शिरलं असून शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. प्रशासनानं यावर तातडीनं लक्ष घालून नागरिकांना योग्य ती मदत पुरवावी अशी मागणी जोर धरत आहे. दरम्यान सीना नदीच्या महापुरामुळं सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग हत्तूर इथं बंद करण्यात आला आहे.